हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 9वा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, या श्लोकामध्ये शुद्ध भक्तांची लक्षणे सांगण्यात आली आहेत. तर कोणते शुद्ध भक्त? 10.8 मध्ये भगवंत म्हटले होते ते शुद्ध भक्त. जसं भगवंतांनी सांगितलं होतं ना की जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात. काय काय जाणतात? की सर्व भौतिक आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्तीकर्ता भगवान श्रीकृष्ण आहेत आणि सगळ्यांना म्हणजे सर्व काही भगवंतांपासूनच उद्भवतं, म्हणजे सगळ्यांना शक्ती प्रेरणा देणारे सुद्धा भगवंतच आहेत. तर हे जाणणारे जे बुद्धिमान व्यक्ती आहेत ते भगवंतांच्या भक्तीत संलग्न होतात, जोडले जातात आणि अंतःकरणपूर्वक भगवंतांना भजतात. तर असे हे जे शुद्ध भक्त आहेत त्यांची लक्षणं सांगण्यात आली आहेत, ते काय काय करतात, कशी कृती करतात, ते सगळं सांगण्यात आलेलं आहे. आणि आता पुढे तात्पर्यात श्रील प्रभुपाद ही जी सगळे या 9व्या श्लोकातले शब्द आहेत त्याचे अर्थ एकेका वाक्यात देत आहेत, वाचूया. असे शुद्ध भक्त पूर्णपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये रममाण झालेले असतात आणि त्यांचे मन श्रीकृष्णांच्या चरणकमलांवरून कधीच ढळू शकत नाही. तर हे अर्थ काय आहे ह्याचा? मच्चित्ता मदगत प्राणा. पुढे वाचते आहे, ते केवळ दिव्य विषयांचीच चर्चा करतात. बोधयंतः परस्परम, भगवंतांचे जे दिव्य विषय आहेत त्याच्यावरच त्यांची चर्चा सुरू असते. या श्लोकामध्ये शुद्ध भक्तांची लक्षणे विशेष रूपाने वर्णिलेली आहेत. तर असे हे जे भक्त आहेत ते कोण आहेत? शुद्ध भक्त आहेत. भगवत भक्त हे भगवंतांच्या गुण आणि लीलांचे अहर्निश स्तवन करण्यात रममाण झालेले असतात. तर कथयंतश्च माम नित्यम, तर असे भक्त आहेत शुद्ध भक्त, हे काय करतात? भगवंतांचे जे गुण आहेत, लीला आहेत, तर त्याचं अहर्निश स्तवन करतात. अह म्हणजे दिवस आणि निश म्हणजे रात्र, हा संस्कृत शब्द आहे. म्हणजे दिवस रात्र ते भगवंतांच्या स्तुतीमध्ये, कथनामध्ये रममाण झालेले असतात. जो नित्य शब्द आहे ना त्याचा अर्थ आहे अहर्निश, दिवसभर, दिवस आणि रात्रभर, नियमाने, रोज, नित्य अशा रीतीने.
पुढे वाचते आहे. त्यांचे हृदय म्हणजे हे जे शुद्ध भक्त आहेत त्यांचे हृदय आणि प्राण निरंतर श्रीकृष्णांच्या ठाई लीन झालेले असतात आणि इतर भक्तांबरोबर कृष्णकथा करण्यामध्येच त्यांना आनंद वाटतो. तर असे हे जे भक्त आहेत ते काय करतायत, भगवंतांच्या त्यांचं हृदय आणि प्राण आहे ते निरंतर भगवंतांच्या ठाई लीन आहे, म्हणजे मतगत प्राणा. तर सदैव भगवंतांच्याच ठिकाणी ते लीन झालेलं आहे. चिंतन स्मरण सदैव भगवंतांचंच सुरू आहे आणि इतर भक्तांबरोबर कृष्ण करण्यामध्येही त्यांना आनंद वाटतो आहे, म्हणजे तुष्यंतीच रमंतीच. पुढे वाचते आहे. भक्तीच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये त्यांना सेवेद्वारेच दिव्य आनंदाचा अनुभव येतो. तर भक्तीची जी प्रारंभिक अवस्था आहे त्यात भगवंतांची सेवा करायला लागतात आणि दिव्य आनंदाचा अनुभव येतो. आणि परिपक्व अवस्थेत म्हणजे प्रगत अवस्थेत ते भक्त आहेत ते भगवत प्रेमामध्ये स्थित असतात. तर हे जरा नीटपणे जाणून घेऊया. तर असा हा जो नवीन व्यक्ती आहे प्रारंभिक अवस्थेमधला, भक्तीच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये तो काय करतो, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांचं मार्गदर्शन घेतो आणि वैदिक शास्त्राचं त्यांच्याकडून श्रवण करायला लागतो. ही काय झाली आहे, त्या व्यक्तीची भक्तीची सुरुवात झाली आहे. त्यामध्ये तो हरे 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 कृष्ण महामंत्राचा जप करतो, ह्याला म्हटलं जातं नाम जप. मग तो एकत्र येऊन भक्त कीर्तन करतात, ते कीर्तन करतो. नंतर स्मरण करतो, म्हणजेच काय, ज्या भगवंतांच्या कथा लीला जे तत्वज्ञान ऐकलेलं आहे त्याच्यावर तो चिंतन मनन करायला लागतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांच्या विविध सेवासुद्धा करायला लागतो. तर आपण सगळेच जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि भगवंतांच्या संबंधित सगळं काही, जसं भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला, त्यांचं धाम, सेवा सगळंच दिव्य आहे. तर असा हा प्रारंभिक अवस्थेतला भक्त आहे, तो भगवंतांची सेवा करतो आहे, त्यामुळे दिव्य आनंदाचा अनुभव त्याला यायला लागतो. आपण हा जो नवीन पॅरेग्राफ दुसरा वाचायला सुरुवात केलाय तिथे दिलाय बघा, भक्तीच्या प्रारंभिक अवस्थेमध्ये त्यांना सेवेद्वारेच दिव्य आनंदाचा अनुभव येतो.
ही झाली प्रारंभिक अवस्था. आता पुढे म्हटलं आहे परिपक्व अवस्था, ह्याबद्दल जाणून घेऊया. तर यामध्ये हा भक्त आहे तो जेव्हा श्रीमद् भगवद्गीता, श्रीमद् भागवतम वाचतो आहे आणि त्याच्यावरची प्रवचनं ऐकतो आहे, तर त्यावेळी काय होतं, वैदिक शास्त्र ही आहेत त्यांचा सखोल अर्थ त्याला भगवंतांच्या कृपेने समजायला लागतो. हेच त्यांनी आधी पण श्रवण केलेलं आहे, पण आता परिपक्व अवस्थेमध्ये भक्तीत प्रगती करतो आहे आणि भगवंतांच्या अनेक बराच काळ सेवा केल्यामुळे आता हे तत्वज्ञान आहे ते त्याला भगवंतांच्या कृपेने हळूहळू जास्त सखोल समजायला लागतं. तर जसं आपण जाणतो आहे अधोश्रद्धा तथा साधुसंग हा श्लोक नेहमीच ऐकतो आहे, तर त्याबद्दल जरा थोडीशी चर्चा करूया की कशा रीतीने प्राथमिक अवस्थेतला हा भक्त आहे तो प्रगत होत जातो. तर चैतन्य चरितामृतमध्ये मध्यलीला 23व्या अध्यायात श्लोक आहेत हे 14 आणि 15, त्यात हे भक्तीतलं जे प्रगती आहे ती सांगितली आहे. चैतन्य चरितामृत मध्यलीला 23वा अध्याय 14वा 15वा श्लोक. श्लोक वाचते आहे. अदौ श्रद्धा तथा साधु संगो अथ भजन क्रिया तथा अनर्थ निवृत्तिः स्यात् ततः निष्ठा रुचिः ततः अथ आसक्ती ततः भाव ततः प्रेम अभ्युद्यञ्चति. साधकानाम अयं प्रेम्णः प्रादुर्भावे भवेत् क्रमः. अर्थ वाचूया. सर्वप्रथम श्रद्धा उत्पन्न होते. तर हा व्यक्ती नवीनच भक्तिमय जीवनात प्रवेश करतो आहे, तर भक्तांविषयी, भगवंतांविषयी, वैदिक शास्त्राविषयी त्याच्यात थोडी थोडी श्रद्धा उत्पन्न होते. पश्चात म्हणजे हळूहळू पुढे शुद्ध भक्तांच्या संगतीची आवड उत्पन्न होते. तर अधोश्रद्धा कळलं म्हणजेच काय आहे, श्रद्धेने तो यायला लागतो भगवंतांच्या भक्तांच्या संघामध्ये आणि भगवंतांविषयी थोडं थोडं श्रवण करायला लागतो. अधोश्रद्धा तथा साधुसंग, साधुसंग घ्यायला लागतो. भक्तांना दर रविवारी सत्संगामध्ये भेटायला लागतो, त्यांच्याकडून काही काही नवीन गोष्टी शिकायला लागतो. असा जप करायचा, अशी माळा धरायची, असे नियम पाळायचे, असा भगवंतांना दंडवत प्रणाम करायचा, असा भगवंतांना नैवेद्य दाखवायचा, ह्या सगळ्या अनेक साऱ्या गोष्टी भक्तांच्या संघात हा भक्त शिकायला लागतो. अधोश्रद्धा तथा साधुसंग तथा भजनक्रिया. भजनक्रियामध्ये काय होतं आहे, तो हळूहळू भक्तीतलं ज्ञान प्राप्त करतो आहे आणि आध्यात्मिक गुरु आहेत त्यांना शरण जातो आहे. भक्तांच्या संगतीमध्ये भगवंतांच्या विविध सेवा करण्यासाठी प्रोत्साहन प्राप्त करतो आणि तो आध्यात्मिक गुरूंकडून दीक्षा प्राप्त करतो. तर आपण जाणलं अधोश्रद्धा तथा साधुसंग तथा भजन क्रिया तथा अनर्थ निवृत्ती. तर जेव्हा असा व्यक्ती आध्यात्मिक गुरूंच्या आज्ञेप्रमाणे सगळ्या नियामक तत्वांचं पालन करत राहतो तेव्हा काय होतं? अनर्थ निवृत्ती. त्या मनुष्याची सर्व दुष्प्रवृत्तींपासून सुटका होते, तो त्यातून मुक्त होतो. आणि मग निष्ठा. तर भक्ती तर जी सुरुवातीला येताना असते ती काय आहे? कोमल श्रद्धा असते. पण ह्या सगळ्या विधींमधून, प्रोसेसमधून, भक्तिमय जीवनाच्या या प्रवासात ही कोमल श्रद्धा आता मजबूत निष्ठा बनते. जसं कोवळं रोप आहे ते आता वृक्षामध्ये परिवर्तित झालं आहे, असं मजबूत निष्ठा बनते. <clears throat> तर तो एकनिष्ठेने भगवंतांची सेवा करायला लागतो. आणि मग त्यानंतर रुची, म्हणजे या भगवंतांच्या सेवांमध्ये रुची, आवड त्याला प्राप्त होते. आणि मग आसक्ती, भगवंतांप्रती अतिशय आकर्षण वाटायला लागतं. मन बाकी इतर भौतिक गोष्टींमध्ये, अयोग्य गोष्टी ज्या आहेत, ज्या भगवंतांपासून दूर नेऊ शकतात, अशा गोष्टींमध्ये त्याचं जातच नाही. भगवंतांप्रती तो आसक्त होत जातो, आसक्ती विकसित होते. तर हा सगळा साधन भक्तीचा मार्ग आहे. आणि पुढे प्रगती करत करत तो भावस्तरावर जातो. तर भावस्तर विकसित होतो आणि वाढ होत, गाढ होत जातो तो. म्हणजेच काय, भगवंतांच्या भक्तीत तो पूर्णपणे रममाण होतो आणि अंततः प्रेमाचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे शेवटी हे जे अधोश्रद्धापासून हे जे भक्तीत प्रगती होते आहे, तर वरची पायरी काय आहे? भगवंतांचं प्रेम प्राप्त करणं. तर ही अवस्था तो प्राप्त करतो. कृष्ण भावनेमध्ये रुची असणाऱ्या भक्ताच्या भगवत प्रेमाचा अशा प्रकारे क्रमशः विकास होतो. तर अशी ही जी भक्तीतली सुरुवात आहे, जो आपण वाचलं प्रारंभिक अवस्था आणि मग परिपक्व अवस्था, तर हे सगळं आपण हे जाणलेलं आहे की कशा रीतीने भक्त आहे तो वर वर प्रगती करत जातो. तर ह्यासाठी एक सुंदर सोपं उदाहरण वैष्णवाचार्य देतात की जसा उसाचा रस असतो तो उकळवला जातो आणि तो घट्ट बनवला जातो, मग त्याचा गूळ बनतो. तसंच भक्तीमध्ये सुरुवातीला असलेली ही जी कोमल श्रद्धा आहे तर ती पुढे काय, जसं ती श्रद्धा, जसा हा उसाचा रस पातळ आहे, हां, तशी ती श्रद्धा कोमल आहे. पण जसजशी भक्ती पुढे जात राहते तस तसं म्हणजेच काय, पूर्ण निष्ठेने हा भक्ती करतो आहे तो परिपक्व अवस्थेत येतो. तर जसा ह्या उसाचा रसाचा उकळवल्याने पुन्हा पुढे काय होतो, घट्ट असा गूळ बनतो. तर अशी ही प्रगती भक्ताची होत असते.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.